पण आम्ही मात्र काय करणार, छे, दुसरा इंग्लिश बोलताना चुकला चुकला की आम्ही हसलोच. आणि त्यादिवशी स्वतःच इंग्लिशमध्ये दहा शब्द वाढवा ना, ते नाही आम्ही करणार. हिंदी बोलताना आपले लोक चुकले, अरे काय बिघडलं, आमची राष्ट्रभाषा आहे, आम्ही ती बोलण्याचा प्रयास करू. आम्हाला बोलता येत नसेल पण आमच्या राष्ट्राची ती भाषा आहे, आम्हाला तिचा अभिमान असला पाहिजे. म्हणून मी मुद्दाम हिंदीमध्ये प्रवचन सुरू केलं, ते बंबई हिंदीमध्ये सुरू केलं, कारण भाषा ही समजण्यासाठी असते. त्यामुळे देवाला सांगताना तुमची भाषा कसली असली पाहिजे, हे मागायचं ते मागा, रागवायचं ते रागवा, तुमची काय कथा आहे, व्यथा आहे ते सगळं मांडा. सतीशय संवाद करतानाच नाही, एरवी सुद्धा. पण देवाशी कधीही चुकून सुद्धा मनातल्या मनात सुद्धा खोटं बोलू नका. तुम्ही जेव्हा त्याच्या फोटोसमोर उभे राहता तर लक्षात ठेवायचं, कधी देखील ही चूक करायची नाही. कारण ज्या क्षणी आम्ही विसरतो की हा जातवेद आहे, जे घडलं जसं घडलं त्या क्षणात त्याला ते तसंच्या तसंच माहिती आहे. त्या क्षणात आमचा दृष्टिकोन होता, आम्ही काय बाबू सामान्य माणसं, आम्हाला काय कळत नाही, हे मला असं वाटलं म्हणून मी असं बोललो. अरे तुम्हाला तो कुठे सांगतो की एक्सप्लेनेशन द्या म्हणून. मग आधी मध्ये काय सांगते, जे घडले तेवढं सांग, कबूल कर बस. आम्ही आमच्या दृष्टिकोनातून त्यांना सांगायला बघतो आणि म्हणून ते ऐकून घेत नाहीत. ज्या प्रार्थनेत असत्य आहे ती प्रार्थना ती आदिमाता आणि तिचा पुत्र त्रिविक्रम कधीही ऐकूनच घेत नाहीत. आता आमच्या डोक्यात प्रकाश पडेल की याचा अर्थ आमची प्रार्थना का ऐकली जात नाही. तुमची चुकीने समजूत झाली असेल तर नक्की ऐकून घेतील. तुम्हाला कोणी मुद्दाम कोणी चुकीने फसवलं असेल, चुकीने सांगितलं असेल तर ते ऐकून घेतील आणि ते तेही त्यांना कळतच आहे.